जयगडचे नेते, ज्यांचा नेते म्हणून उल्लेख केला गेला या पेपरला, ते माजी पंचायत समिती सदस्य गेली पाच वर्ष पंचायत समितीच्या सभागृहामध्ये काम करत होते. ते काम करत असताना जो शासनाच्या माध्यमातून जो निधी प्राप्त होत होता तो त्यांना कधीही खर्च करताना तो अखर्चित राहिला. आणि असा असताना देखील जनतेची विकास कामं करण्याची संधी सोडून चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणे हा त्यांचा कायमस्वरूपी धंदा आहे. आता जी बत्तीस कोटी सदुसष्ट लाख बत्तीस कोटी सदुसष्ट लाख ही जी नळपाणी योजना मंजूर झाली, ही चार वर्षापूर्वी सन्माननीय ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांनी त्याच्यासाठी पत्रव्यवहार केलेला असून आणि अनेक वेळा गेली चार वर्ष ते वेळोवेळी प्रयत्न करत आहेत. आणि या प्रयत्नाच्याच माध्यमातून ही बत्तीस कोटी जी जयगडची प्रादेशिक नळपाणी योजना आहे ही मंजूर झालेली आहे. आणि त्याचबरोबर जे काय आता विवेक सुर्वे जे नेते आहेत जयगडचे, ते सांगतात की याचा श्रेय सन्माननीय आमदार साहेबांनी घेऊ नये, हे भाजपचं श्रेय आहे. आज असं पाहता ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकही भाजपचा आमदार किंवा खासदार कुठलाही लोकप्रतिनिधी नसताना की ते मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि मुख्यमंत्र्यांकडे कुठलीही योजना ही शासनाची ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातूनच मंजूर केली जाते, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, पण त्या ठिकाणी ही योजना सामंत साहेबांच्या माध्यमातून मंजूर झाली आहे. आणि अशा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करून जनतेची दिशाभूल विवेक सुर्वे यांनी करू नये.